धुळे महानगर तेली समाज महिला मंडळतर्फे होम मिनिस्टर व हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील धुळे महानगर तेली समाज महिला मंडळ अध्यक्षा सौ कविता ईश्वर अहिरराव व सचिव प्रियंका अमोल चौधरी व सर्व महिला पदाधिकारी यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे होम मिनिस्टर व हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात येत असतो. त्यानिमित्ताने धुळे शहरातील अभय कॉलेजजवळ सदर कार्यक्रम घेण्यात आला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तर प्रसंगी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून धुळे शहराच्या महापौर मायादेवी परदेशी, धरणगावच्या नगराध्यक्ष लीलाताई चौधरी, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, कल्पनाताई काकू महाले, जिल्हाध्यक्ष सुमन काकू महाले, श्रीमती भारती लक्ष्मण चौधरी, सौ मायाताई राजू चौधरी, सौ कमलाबाई गणपत चौधरी, सौ शुभांगी अमित चौधरी, सौ अलका चौधरी, श्रीमती आशा चौधरी, सौ दीपिका चौधरी, सौ आरती महाले, श्रीमती शोभना बागुल, सौ रेखाताई थोरात, स्मिता पाटील, भारती चौधरी आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. तर दरवर्षी सालाबादाप्रमाणे अतिशय उत्साहात महिलांना एक हक्काचे व्यासपीठ निर्माण करून देण्याचे कार्य धुळे महानगर तेली समाज महिला मंडळ हे करीत असते व त्यात अध्यक्षा सौ कविता ईश्वर अहिरराव, सचिव प्रियंका अमोल चौधरी यांच्या सर्व कार्यकारिणी पदाधिकारी हे कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेत असतात. तर प्रसंगी या ठिकाणी फुग्गा खेळणे, संगीत खुर्ची, चिमटा लावणे, टिकली लावणे असे विविध स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आल्या. तर स्पर्धेतून तीन स्पर्धकांना या ठिकाणी प्रथम, द्वितीय, तृतीय पैठणी या ठिकाणी देण्यात आली. अतिशय उत्साहात सदर हा होम मिनिस्टर व हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. तर महिलांनी देखील उत्साहपूर्ण या ठिकाणी सहभाग नोंदविला. तर आलेल्या सर्व महिलांना या ठिकाणी वाण स्वरूपात भेटवस्तू देण्यात आली. तर जेवणाचा देखील या ठिकाणी महिलांनी आस्वाद घेतला. तर प्रसंगी या ठिकाणी रोहिणी चौधरी, हर्षा महाले, शुभांगीताई चौधरी, भारती चौधरी, रुपाली चौधरी, भारती बोरसे, स्मिताताई करंकाळ, मीनाक्षीताई बोरसे, सोनालीताई अहिरराव, सुवर्णताई चौधरी, सुमनताई महाले, पुष्पाताई बोरसे, भारतीताई अहिरराव, सुनीताताई प्रभाकर चौधरी आदी सर्वच पदाधिकारी धुळे महानगर तेली समाज महिला मंडळ अध्यक्ष सौ कविता ईश्वर अहिरराव, सचिव प्रियंका अमोल चौधरी व सर्व कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
नमस्कार. आम्ही धुळे तेली समाज महिला मंडळातर्फे आज होम मिनिस्टर व हळदी कुंकू हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे व दरवर्षीप्रमाणे मागील 2 वर्षापासून सुद्धा आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत आहे, परंतु यावेळी एक वेगळाच उत्साह या कार्यक्रमामध्ये आलेला आहे. आम्ही अँकर म्हणून चेतन उपाध्याय, जे महिला कट्टा फेमस होते, त्यांना बोलून अक्षरशः म्हणजे त्यांनी खूपच सुंदर इथे गेम घेतले. महिलांना खूप खूप इथे आनंद आलेला आहे. तर असेच वेगवेगळे कार्यक्रम आमच्या महिला मंडळातर्फे आम्ही करण्याचे प्रयत्न वर्षभर करत असू आणि करत राहणार, हेच मला सगळ्यांना सांगायचं आहे. आणि आमच्या या कार्यक्रमासाठी सगळ्यांचे खूप मोलाचे सहकार्य आम्हाला असते. म्हणजे तसंच प्रतिभाताई चौधरी, जयश्रीताई चौधरी, कल्पना काकू, सुमन काकू महाले, तसंच आमची सगळी कार्यकारिणी समाजाचे खूप हे आणि माझी सचिव प्रियंका अमोल चौधरी आणि मी स्वतः कविता ईश्वर अहिरराव. तर आमचे खूप खूप प्रयत्न असतात आणि असेच कार्यक्रम आम्ही वर्षभर घडत राहू, हे मला
सर्व महिलांनी सहकार्य करावे.
जय संताजी.